शेतकऱ्यांच्या सोयाबीनला आठ हजार पाचशे भाव तसेच शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी या मागणीसाठी छावा संघटनेच्या वतीने गेल्या तीन दिवसापासून औसा तहसील कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे आणि छावा संघटनेचे प्रमुख आपल्यासोबत आहेत. काय सांगाल दादा, कशासाठी तुमचं आंदोलन आहे आणि काय तुमचे प्रमुख मागण्या असणार आहेत?
नाही, प्रमुख मागण्या आमच्या दोनच आहेत. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला साडेआठ हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. कारण गेल्या कित्येक वर्षापासून सोयाबीन हे आमचं कवडीमोल भावामध्ये सरकार विकत घेतं. केंद्र सरकार हमीभाव जाहीर करतो एक, खाली बाजारभावामध्ये शेतकऱ्यांची एवढी लूट सुरू आहे, अतोनात लूट. म्हणजे या दे या राज्यामध्ये, या देशामध्ये आपण कृषीप्रधान देश म्हणतो. ज्या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांचीच अवस्था एवढी वाईट आहे, जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी, त्या शेतकऱ्यांची लूट, त्याच्या मालाला हमीभाव नाही, त्याच्या कुठल्याच मागण्याकडे सरकारचं लक्ष नाही, वेळेवर अनुदान मिळत नाही, वेळे वेळेवर विमा मिळत नाही, खताचे भाव गगनाला पोचलेत, बियाणांचे भाव गगनाला पोचलेत, उत्पन्नाचा खर्च एकरी जर सोयाबीनचा काढला तर बावीस ते चोवीस हजार रुपये एकरी खर्च होतो आणि त्यातून उत्पन्न निघतं सहा ते सात क्विंटल. आणि तुम्ही क्विंटलचा भाव जर कवडी मोलासारखा चार आणि साडेचार हजारापर्यंत ठेवत असाल तर शेतकऱ्यांना परवडणार आहे काय? तुम्हाला जर शेतकरी वाचवायचा असेल आणि देश जगवायचा असेल तर ह्या दोन्ही गोष्टी सांभाळाव्या लागतील तुम्हाला. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव, तो पण परवडेबल भाव असला पाहिजे. भाव हमी भाव तुम्ही करायचं म्हणून काहीतरी आता आता जो सोयाबीनला तुम्ही चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमी भाव जाहीर केलेला आहे तो कसाच परवडत नाही. आज एकरभर सोयाबीन काढायचं म्हणलं तर शेतकऱ्यांचं मजूर सहा हजार रुपये एकरी मागतायत, एवढी वाईट अवस्था आहे. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने जर शासन चालवत असाल तर हे चुकीचं आहे.
आज शेतकऱ्यांनी चक्क तुमच्या उपोषणास्थळी सोयाबीनची बनीमच आणून लावली होती, काय त्यांची मागण्या होती, काय म्हणत होते ते?
हा संताप आहे शेतकऱ्यांचा. शेतकऱ्यांनी स्वतःच्या रानातलं सोयाबीन निघालेलं इथं आणून बनीम लावणं म्हणजे हा संताप आहे. तीन महिने त्या पिकाला लहान लेकरासारखं ते जपतात आणि ते काढून आंदोलनाच्या ठिकाणी आणून टाकणं ही सोपी गोष्ट नाही, पोटच्या लेकराला फेकून दिल्यासारखं. त्यामुळं शासनानं याकडं गांभीर्यानं बघितलं पाहिजे. आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला जोपर्यंत भाव मिळणार नाही तोपर्यंत या औषधातून उभा राहिलेलं आंदोलन थांबणार नाही. आणि जर शासनानं जेवढा वेळ शासन या या विषयाचा निर विषयासाठी निर्णय घ्यायला लावल तेवढ्या वेळात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हे आंदोलन जाऊन पोहोचणार आहे.
नक्कीच जोपर्यंत शेतकऱ्यांना साडेआठ हजार रुपये सोया भा सोयाबीनला भाव तसेच शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल तोपर्यंत हे आंदोलन असाच चालू राहील असा पवित्रा छावा संघटनेच्या वतीने घेण्यात आला आहे. Asif Patel, news state Maharashtra, Ausa, Latur.